नमस्कार, मी Sujata सावंत आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. जानेवारीचा महिना आणि जानेवारीच्या महिन्यामध्ये जो सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. आणि ह्या मकर संक्रांतीमध्ये बनवले जातात ते म्हणजे तिळाचे लाडू. तर आजची रेसिपी पण तीच आहे, तिळाचे लाडू. तर चला मग तिळाचे लाडू बनवायला घेऊया. नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे मी तीळ घेतलेले आहेत आणि हे तीळ जुना, हा तीळ जुना तीळ असतो. लाडवांसाठी जुना तीळच घ्यायचा असतो, तो एकदम परफेक्ट असतो. तर हे दोन कप आहेत. तर आता आपल्याला ह्यांना आता आपल्याला ह्याला पण तिळाला पण भाजून घ्यायचं आहे. तर मी हे तीळ आता भाजून घेते. तीळ आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्या, मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, कारण ते जळू शकतात. मग आपल्याला वाटतं की ते भाजले पण ते आतून कच्चे राहतात आणि ते खायलाही चांगले नाही लागत. म्हणून आपल्याला तीळ भाजताना ही सावधगिरी घ्यायची आहे की आपल्याला तीळ जे आहेत ते मंद गॅस मंद आचेवरच भाजून घ्यायचे आहेत, मंद गॅसवरच भाजून. तर तुम्ही बघू शकतात की आपले हे जे तीळ आहेत ते चांगले भाजलेले आहेत. तर आपण या गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता की मी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता आपण ह्या शेंगदाण्यांना चांगलं भाजायचं आहे आणि प्लस त्याची जी सालं आहेत ती काढून टाकायची आहेत आणि याचे दोन तुकड्यांमध्ये करायचं आहे. तर मी कढई ठेवलेली आहे, गॅस मंद आहे, तर आपण हे टाकूया यामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपले हे शेंगदाणे आता भाजलेले आहेत. आता आपल्याला याला थंड होऊ द्यायचं आहे आणि याची सालं काढून टाकायची आहेत आणि प्लस याला दोन तुकड्यांमध्ये डिवाय दोन म्हणजे दोन असे भाग करायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी शेंगदाण्याची साले काढली व दोन तुकडे पण आता आपल्याला हे तीळ भाजलेल्या शेंगदाण्यात ओतायचे आहेत व मिक्स करायचे आहेत.
मी हा चिक्कीचा गूळ घेतला आहे. चिक्कीचा गूळ व साधा गूळ यामध्ये फरक असतो, तर मी दोन कप चिक्कीचा गूळ घेतला आहे. तर आता हा आपला पाक तयार झालेला आहे. पाक कसा ओळखायचा ते मी तुम्हाला सांगते. एका भांड्यात पाणी घ्यायचे आणि पाकाचे काही ड्रॉप त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि त्या पाण्यामध्ये त्या ड्रॉपची गोळी बनते की नाही ते पाहायचे. तर माझ्या पाकाची गोळी बनते, म्हणजेच माझा हा पाक तयार झालेला आहे. आता गॅस मंद आचेवर करा. आता गॅस मंद आचेवर करूया आणि ह्या पाकामध्ये ही वेलची पावडर घालायची आहे. आता हे मिश्रण थोडे थोडे करून ह्या पाकामध्ये घालायचे आहे. हे सर्व मिश्रण एकजीव झालेले आहे. मी गॅस बंद करते. आता हे मिश्रण थोडे थंड होऊ दे, मग आपण लाडू बनवायला घ्यायचे आहे. आता आपल्याला चटके खात खात हे लाडू बनवायचे आहेत. चटके लागू नये म्हणून हाताला थोडे थोडे पाणी लावायचे आहे.
मी हाताला थोडे पाणी लाव लावते आणि लाडू बनवायला घेते. हे लाडू बनवायला फारच इझी असतात, खूप सोपे असतात हे लाडू. तुम्हाला लाडू जेवढ्या आकाराचा बनवायचा आहे तेवढ्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. हा बघा माझा लाडू बनलेला आहे. हे लाडू बनवायला एकदम सोपे आणि एकदम इझी असतात. मी सर्व लाडू बनवून घेते. तुम्ही बघू शकता की मी सर्व लाडू बनवलेले आहेत आणि खूप छान बनलेले आहेत आणि खायला पण खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. I hope की तुम्हाला ही रेसिपी खूप खूप आवडली असेल. तर आवडली असेल तर या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब निश्चित करा. आणि हो, तिळाचे लाडू खूप सोपे आहेत, बनवायला एकदम इझी आहेत, तेही तुम्ही बनवून बघा. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.